मित्रांनो, काल अमेरिकेच्या मार्केटमध्ये बंपर चांगली मोठी तेजी पाहायला मिळालेली आहे, म्हणून हा व्हिडिओ मी सकाळी बनवत आहे. अजून मार्केट सुरू व्हायला थोडासा वेळ बाकी आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण I T कंपन्या बघणार आहोत, त्याचबरोबर अमेरिकेचं मार्केट काय क्लोज झालेलं आहे तेही बघू. इथं बघू शकता नॅसडॅक दोन पॉईंट एकावन्न टक्के वाढलेला आहे आणि जसा ओपन झाला तसं इथं बघू शकता तुम्ही, जसा ओपन झाला त्याच लेवलला क्लोज झाला आहे. म्हणजे खाली पडला नाही किंवा जास्त वरही गेला नाही, काही नाही, एका लेवलमध्ये हा क्लोज झालेला आहे. दोन पॉईंट एकावन्न टक्काची मोठी तेजी ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इथं जर डाव जोन्स पाहिला तर डाव जोन्सही एक पॉईंट सव्वीस टक्के वाढलेला आहे आणि हाही तसाच, म्हणजे ह्याचाही चार्ट जर पाहिला तर जिथं ओपन झाला तिथंच क्लोज झालेला आहे, एक पॉईंट सव्वीस टक्क्याची तेजी आहे. आता मला हे सांगा, काल काल जर आपलं मार्केट पडलं होतं, अमेरिकेचं मार्केट त्या दिवशी म्हणजे वाढलं नव्हतं, आपले स्टॉक पडले होते, मार्केट जरी प्लसमध्ये बंद झाला असेल तरी आपले स्टॉक पडले होते. तरी मला हे म्हणायचं आहे की रेट कट होऊनही मार्केट पडलं होतं आणि आज एका दिवसात असं काय झालं की मार्केट पुन्हा मोठी तेजी पाहायला मिळते. तर पुन्हा हे सांगू शकतात की पुढचे रेट कट होण्याची अपेक्षा आहे किंवा अमेरिकेच्या निवडणुका होण्याची अपेक्षा आहे किंवा भारतामध्ये रेट कट होतील किंवा काय जे असतील ते ह्या बातम्या येतील, परंतु बातम्यावर लक्ष देऊ नका. तर आपल्या गुंतवणुकीवर लक्ष ठेवा, आपल्या पोर्टफोलिओवर लक्ष ठेवा, त्याच्यावर आपला फोकस असला पाहिजे. आपल्या शेअरवर आपला फोकस ठेवा. बातम्या पडलं तरी येतील आणि वाढलं तरी येतील, त्याच्यावर लक्ष असायला नाही पाहिजे. आता मार्केट अमेरिकेचं वाढले म्हणजे आपल्याकडे आज त्याची तेजीची अपेक्षा निश्चित आहे. परंतु काल ज्यांनी पॅनिक सेलिंग केले असेल किंवा काल काल ज्यांनी शेअर विकले असतील तर त्यांचं आज कदाचित नुकसान होऊ शकते. त्यामुळं शेअर जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये एकदा घेतला तरीही तो पाच दहा टक्के पडत असला तरीही त्याला विकू नका, कारण तो कधी वर जाईल किंवा खाली येईल हे कोणीही सांगू शकत नाही. चांगला शेअर असेल, चांगली कंपनी असेल तर होल्ड करा. होल्ड केलं तरच गोल्ड मिळेल. चला आजच्या आपण कंपन्या बघू कोणत्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे केसॉल. I T आज पळू शकते अशी अपेक्षा आहे, म्हणून आय टीच्या कंपन्या मी घेतलेल्या आहेत. एक हजार अठरावर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि फक्त बाराशे करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे कंपनी जेव्हा वाढेल त्यावेळेस आपला चांगला पैसा बनलेला असेल. ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ बत्तीस पॉईंट आठची आहे आणि प्रमोटर होल्डिंग अठ्ठावीस पॉईंट नऊची आहे. आणि ह्या कंपनीचे आर ओ सी ई व आर ओ ई हे आपल्याला ट्रिपल डिजिटमध्ये पाहायला मिळत आहेत. बघू शकता इथं दोन्हीही ट्रिपल डिजिट आहेत. फेस इथं जर पाहिलं तर ई पी एस कंटिन्यू वाढलेले आहेत, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट तर वाढ वाढत आहे. कंपनी आपल्याला मिडियन पी जवळ मिळत आहे, चौतीसचा मिडियन पी कंपनीचा आहे. आणि चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवर आहे, म्हणजे ज्यांना आर ओ सी व आर ओ ई चांगले असलेली ही कंपनी जर सपोर्टवर मिळत आहे आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, तर ही कंपनी खरेदी करायला हरकत नाही. आय टीमधली ही चांगली कंपनी आहे, पैसा बनू शकते. कंपनी छोटी पण आहे आणि छोटी असल्यामुळं भविष्यात जेव्हा ही वाढेल, बाराशे करोडचं मार्केट कॅप ही दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार करोडपर्यंत जेव्हा जाईल त्यावेळेस आपला पैसा कितीतरी पटीमध्ये बनलेला असेल.
त्याच्यानंतर पुढची कंपनी आहे अफेल इंडिया. ही पण कंपनी चांगला पैसा बनवू शकते. पंधराशे एकोणतीसवर ही कंपनी आलेली आहे. हजारापासून ह्या कंपनीला आपण पाहत आहोत आणि आज कंपनीमध्ये कदाचित वाढ होऊ शकते. एकवीस हजार चारशेचं मार्केट कॅप या कंपनीचं आहे. आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची, चोवीसची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचावन्नची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस हिचेही चांगले वाढलेत. मीडियम पी जवळ कंपनी ट्रेड करते, म्हणजे आपल्याला अंडरव्हॅल्यूड कंपनी मिळत आहे. मीडियम पी जवळ ट्रेड करत आहे. सव्वा सहासष्ट पॉईंट एकचा मीडियम पी आहे आणि त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. चार्ट बघितला तर कंपनीचं ब्रेकआउट झालेलं आहे. सपोर्ट तिथंच घेत आहे. आता तिथं सपोर्ट घेऊन कंपनी वर जाऊ शकते, कारण बरेच चार्ट असेच ट्रेड होत असतात. तर इथून कंपनी वर जाऊ शकते. तिथं सपोर्ट कंपनी घेत असलेली क्लिअर क्लिअर आपल्याला दिसत आहे. पंधराशेचा सपोर्ट आहे. पंधराशे अठ्ठावीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ही कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर हॅपीएस्ट माइंड. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नाही अशी तक्रार आपली सर्वांचीच आहे. पण जेव्हा ही चालेल काही दिवसामध्येच आपलं पूर्ण जो काही लॉस असेल तो भरून निघेल. फक्त ही बारा हजार करोडची मार्केट कॅप असलेली कंपनी, पी जर पाहिला तर बावन्नचा, आर ओ सी एकवीस पॉईंट आठ, आर ओ ई एकवीस पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दोनची, चार पॉईंट चाळीसची प्रॉफिट ग्रोथ, चौवेचाळीसची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस तुम्ही बघू शकता चांगलेच वाढलेले आहेत आणि मीडियम पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली इथं बघू शकता. साठचे मीडियम पी आहे, कंपनी त्याच्या थोडंसं खाली ट्रेड करत आहे, म्हणजे ही पण कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. आणि ही कंपनी जर बघू शकता तर हा रेजिस्टन्स वारंवार फेस करत आहे. ज्या पद्धतीने इथं पडली होती त्याच्यापेक्षा आता हे पडण्याची तिची जी स्पीड आहे ती कमी झालेली तुम्ही बघू शकता. पन्नास टक्क्याचं डिस्काउंट आहे, buy one get one free. कदाचित ती पुन्हा इथं जवळपास सातशे पन्नासच्या आसपास येऊ शकते, कारण तो सपोर्ट आहे. पण येईलच असं सांगता येत नाही, कारण एक गोष्ट जर आपण पाहिली तर हा सपोर्ट इथं पुढं घेतलेला तिनं पाहायला मिळते. इथे हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट तिथंच घेतलेला आहे आणि घेतला तर तो सपोर्ट घेऊ शकते. परंतु कंपनी चांगली आहे, डिस्काउंट चांगलं मिळतंय. ज्यांना चान्स घ्यायचा आहे तर ही कंपनी त्याच्यासाठी खूप चांगली आहे. जेव्हा ती टॉपल्या ऑल टाईम हायला जाईल इथं, त्याच वेळेस आपले पैसे डबल झालेले असतील. पुढची कंपनी आहे एल टी टी एस. पाच हजार पाचशेवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आय टीमधली ही पण एक चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर अठ्ठावन्न हजार करोडचं मार्केट कॅप आहे. मागच्या कंपन्या आपण पाहिल्या बाराशे करोडची केसॉल आहे, ती जेव्हा पन्नास साठ हजार करोडपर्यंत जाईल तर आपला पैसा कितीतरी बनलेला असेल. पी जर पाहिला तर पंचेचाळीसचा, आर ओ सी तेहतीस पॉईंट चार, आर ओ ई पंचवीसचा, फेस व्हॅल्यू दोनची, सहा पॉईंट ब्याण्णवची प्रॉफिट ग्रोथ, त्र्याहत्तर पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस हिच्याही कंपनीचे चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि इथं जर पाहिलं तर मिडियम पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मिडियम पी जो आहे तो आपल्याला अडोतीस पॉईंट आठचा पाहायला मिळतोय. हिचा चार्ट जर बघितला तर ब्रेकआउटच्या जवळ कंपनी आलेली आहे.
इथंच तिनं ब्रेकआउट द्यायला पाहिजे होतं पण दिलं नाही. आज पाच हजार पाचशे दोनवर कंपनी ट्रेड करत आहे. ब्रेकआउट दिल्यानंतर कंपनी वर जाऊ शकते. ब्रेकआउटची तयारी कंपनी करत नाही करत आहे, कारण कंपनीचा हा जो सपोर्ट घेत होते तो सपोर्ट इथंही घेतला नाही तिनं आणि इथंही तिनं घेतला नाही. हे सपोर्ट वर शिफ्ट झालेले आहेत, त्यामुळे कंपनीला ब्रेकआउट द्यायचंय असं चार्ट दाखवत आहे. पुढची कंपनी आहे टाटा एलेक्सी. हिनं पण भरपूर पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिलेला आहे. सात हजार पाचशे तेवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. सात हजार व सहा हजार आठशेचे सपोर्ट माग आपण या कंपनीची चर्चा केली होती. आता तिथून थोडीशी कंपनी वर आलेली आहे. सेहेचाळीस हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिलं तर जवळपास साठचा आहे. आर ओ सी बेचाळीस पॉईंट सात, आर ओ ई चौतीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, तीन पॉईंट त्र्याहत्तरची प्रमो प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग त्रेचाळीस पॉईंट नऊची आहे. ई पी एस बघू शकता, ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेत आणि मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. खूप पैसा बनवून दिलेला आहे गुंतवणूकदाराला, तर मीडियम पी जवळ ही कंपनी मिळत आहे, त्यामुळं घाबरायची गरज नाही, संध्या सोडू नका. आणि ही कंपनी जवळपास आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. इथं बघू शकता डेप्ट फ्री. पुढची हिचा चार्ट जर बघितला तर इथं बघा चार्ट हे सपोर्ट वरवर शिफ्ट होत आहेत आणि रेजिस्टन्स खाली खाली शिफ्ट होत आहेत. आता बघावं लागेल की इथून ब्रेकआउट देईल का ब्रेकडाऊन होईल. तर कंपनी चांगली आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर अजूनही तीस पॉईंट चाळीस जवळपास तीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला वरून टॉपपासून मिळत आहे. तर ही कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर टाटा टेक्नॉलॉजी एक हजार एकसष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप त्रेचाळीस हजार करोडचं असलेलं पाहायला मिळते. आणि पी जर पाहिला तर सहासष्ट पॉईंट दोनचा, अठ्ठावीस पॉईंट तीनची आर ओ सी व आर ओ ई एकवीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोनची, आठ पॉईंट सत्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचावन्नची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस बघू शकता, ह्या कंपनीचे ई पी एस आपल्याला इथं कमी कमी झालेले पाहायला मिळतात. मिडियन पीच्या थोडंसं कंपनी वर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते आणि ही कंपनी जवळपास डेप्ट फ्री आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जरी प्रॉफिट कमी होत असेल तरी पुढचा न्यूज येण्याच्या आधी कंपनी आपली वर गेलेली असेल, त्यामुळे ह्या कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत, डिस्काउंटवर मिळत आहेत, तर थोडी थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. अजून खाली आल्या तर आपण त्याच्यामध्ये अजून गुंतवणूक करू शकतो. वरून टॉपपासून डिस्काउंट तुम्ही बघू शकता, ह्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट जे आहे ते इथं बघा चोवीस पॉईंट तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे आणि कंपनी आता एक मोठा you pattern बनवत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथून आता कंपनी वर निघालेली आहे, इथपर्यंत ती खाली आली पण इथून आता कंपनी वर निघालेली सरळ सरळ आपल्याला दिसत आहे. इथं ब्रेकआउट झाला आहे कंपनीचा, तिथून कंपनी वर निघालेली आहे. एक हजार एकोणसाठवर कंपनी आलेली आहे. चांगला पैसा बनवू शकते जर आता गुंतवणूक खालच्या लेवलला केली तर. आपण काय करतो, पळाल्यानंतर कंपन्या घ्यायला बघतो, त्यामध्ये आपलंच नुकसान होत असतंय. तर ही कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर red gain travel take, travel टेकमध्ये ही म्हणजे ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये काम करत असलेली ही सातशे तीसवर ट्रेड करत असलेली कंपनी, ही पण कंपनी चांगली आहे आणि एकमेव ही कंपनी अशी आहे जी जगामध्ये काम करते. आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर आठ हजार सहाशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एको एकावन्न पॉईंट नऊचा आहे. आर ओ सी सतरा पॉईंट चार, आर ओ ई तेरा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू एकची आहे. पंच्याण्णवची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठेचाळीस पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस हिचे वाढलेले बघू शकता तुम्ही, प्रत्येक क्वार्टरला ई पी एस वाढत चालले आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी आलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनीमध्ये आपण सध्या गुंतवणूक केली तर ती आपल्याला फायद्याची होऊ शकते आणि त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. इथं बघू शकता कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. सातशे एकोणतीसवर कंपनी आहे, सातशेचा सपोर्ट आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर एकवीस पॉईंट बाराचा डिस्काउंट आहे. म्हणजे आपण गुंतवणुकीला सुरुवात करू शकतो. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या त्या काही कंपन्या फास्टमध्ये तुम्हाला ह्या कंपन्या दाखवलेल्या आहेत. आज काही संधी मिळाली तर गुंतवणूक करू शकता. ह्या कंपन्या व्यतिरिक्तही दुसऱ्या कंपन्या आहेत, जशा फायनान्स क्षेत्र आहे, केमिकल क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. आज लक्ष द्या, जर चान्स मिळत असेल तर अवश्य गुंतवणूक करा, कारण भविष्यामध्ये मार्केटला वरच जाणं आहे. कारण माणूस असो का मार्केट, जावं तर वरच लागणार आहे. म्हणून घाबरू नका, चांगले शेअर पोर्टफोलिओमध्ये ठेवा आणि चांगला पैसा भविष्यामध्ये मिळेल असं नियोजन करा. नियोजन केलं तर काहीही अवघड नाही. तर हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणता कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओवर अभ्यास करा, खरेदी विक्रीचा निर्णय स्वतः तुम्ही नंतर घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.